मुंबई महानगर प्रदेशाला जागतिक आर्थिक केंद्र म्हणून विकसित करण्याबाबत नीती आयोगाच्या अहवालाचं प्रकाशन मुंबईत करण्यात आलं. मुंबईला जागतिक आर्थिक केंद्र म्हणून घडवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं महायुती सरकार एक मेगा प्लॅन घेऊन आलंय. हा प्लॅन साकार करण्यासाठी नीती आयोगानं अहवाल तयार केलाय. या अहवालात करण्यात आलेल्या प्रमुख शिफारशींनुसार एम एम आर क्षेत्राचा जीडीपी हा बारा लाख कोटींवरून दोन हजार तीस पर्यंत दुप्पट म्हणजे सव्वीस लाख कोटींपर्यंत वाढवणं आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत एक पूर्णांक पाच ट्रिलियन करण्याचं लक्ष ठेवण्यात आलंय. त्याचप्रमाणे दोन हजार तीस पर्यंत पंचवीस ते अठ्ठावीस लाख नवे रोजगार निर्माण करणं आणि मनुष्यबळामध्ये महिलांचा सहभाग वाढवण्यावर भर दिला गेलाय. इथलं दरडोई उत्पन्न चार लाख चाळीस हजारांवरून दोन हजार तीस पर्यंत दहा लाखांपर्यंत वाढवणं आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत बत्तीस लाखांपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट ठेवलं गेलंय. वित्तीय सेवा, फिनटेक, ए आय, आरोग्य आणि मीडिया यासारख्या उद्योग क्षेत्रांसाठी मुंबई महानगर प्रदेश हे जागतिक सेवा केंद्र म्हणून स्थापित करण्याचं प्रमुख उद्दिष्ट या अहवालात आहे. मुंबई शहराला येत्या दोन हजार तीस पर्यंत झोपडपट्टी मुक्त करण्यात येणार असून झोपडपट्टी पुनर्विकासासह तीस लाख परवडणारी घरं या क्षेत्रात बांधली जातील. पर्यटन आणि मनोरंजन केंद्रांचा विस्तार करण्याबरोबरच समुद्र किनारे, क्रूज आणि निसर्ग पर्यटन विकसित करण्यावर भर देण्यात आलाय. बंदरांजवळ लॉजिस्टिक हब विकसित करण्याबरोबरीनच आर्थिक वर्ष दोन हजार तीस पर्यंत साठ ते सत्तर दशलक्ष चौरस फुटांची अतिरिक्त गोदाम क्षमता निर्माण केली जाणार आहे.